गोमातेने स्त्रियांना दिला शाप. तर मित्रांनो, कोणता शाप गायमातेने स्त्रियांना दिला होता, जो श्राप आज प्रत्येक मनुष्याला आणि स्त्रियांना भोगावा लागत आहे, ते आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही कथा आज खूपच Motivational आहे, त्याचबरोबर खूपच भावनिकसुद्धा आहे. जर तुम्ही मनापासून ऐकली तर तुम्हीसुद्धा अड अडीअडचणीतून असलेल्या लगेच मदत करायला तयार व्हाल. तर हिंदू धर्मामध्ये गोमातेला पूजनीय स्थान आहे. गायीला गोमाता म्हटले जाते, परंतु आज आपल्या या देशात गोमातेची खूप जास्त दुर्दशा चालू आहे. गोमातेने यापूर्वी एका स्त्रीला शाप दिला होता आणि तो श्राप सर्व मानवजातीला भोगावा लागत आहे. त्यामुळे असं होऊ नये की आता गोमातेची जी अवस्था चालू आहे त्यामुळे गोमाता पुन्हा एकदा आपल्या मानवजातीला श्राप देऊ नये आणि त्यामुळे एखादं मोठं संकट आपल्यावर येऊ नये. तर आजची कथा पाहूयात. त्या अगोदर तुम्ही जर ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. खूप जुनी अशी गोष्ट आहे. एका नगरामध्ये मोहन नावाचा एक व्यक्ती राहत असे. मोहन त्याच्या घरी गोमाता पाळत असे. गोमाता जे दूध द्यायची ते मोहन बाजारात नेऊन विकत असे व त्यामुळे त्याला चांगल्या प्रमाणात धनसंपत्ती मिळत असे. काही दूध तो बघ घरातील लोकांना सुद्धा प्यायला देत असे. त्यामुळे घरातील लोकांचे आरोग्यसुद्धा अगदी उत्तम होते. असेच काही महिने चालू होतं. मोहन आणि त्याच्या घरातल्यांचा सर्वांचा गोमातेच्या दुधावर उदरनिर्वाह अगदी छान प्रकारे चालू होता. परंतु एक वेळ अशी येते जेव्हा गोमाता दूध देणे बंद करते, तेव्हा मोहनला ती गाय बिनकामाची वाटते. आता फक्त ती गाय त्याच्या चारा खायची, परंतु त्या बदल्यात त्याला काहीच द्यायची नाही. त्यामुळे मोहनने त्या गायीला नेऊन जंगलात सोडले. जेव्हा गोमातेला जंगलात सोडली तेव्हा ती गोमाता इकडे तिकडे भटकू लागली. असेच काही दिवस गोमाता इकडे तिकडे भटकत होती. एके दिवशी असं होतं की गोमाता एका ठिकाणी उभी राहते आणि रडू लागते. रडता रडता गोमाता म्हणू लागते, हे भगवान, तुम्ही मला काय गाय का बनवलं? माझ्यासोबत या माणसाने खूप मोठा अन्याय केला आहे. या मनुष्याला मी जेव्हापर्यंत दूध दिलं तेव्हापर्यंत त्याने माझी चांगली काळजी घेतली, मला चारा खायला दिला आणि माझी सेवा देखील केली. परंतु जसं मी दूध देणं बंद केलं तसं त्यांच्यासाठी मी निकामी बनले आणि त्यामुळे त्याने मला सोडून दिले आहे. आता मी उपाशीपोटी ह्या जंगलात भटकत आहे. हे देवा, तुम्हीच सांगा आता मी काय करू, कुठे जाऊ? गायीची ही यातना पाहून प्रकृतीसुद्धा रडू लागली. गाय जोरजोरात हंबरडे फोडून देवाला हाका मारत होती आणि रडत होती. गायीची ही अवस्था पाहून देवाला सुद्धा खूप वाईट वाटलं. यातनेने त्रस्त गोमाता रडत रडत इकडे तिकडे फिरत होती. इकडे तिकडे भटकत असताना जंगलामध्ये तिला जे काही भेटायचं ते ती खात असे. असेच काही दिवस निघून गेले. त्यानंतर गोमाता पुन्हा एकदा गर्भवती झाली आणि गर्भवती होऊन जेव्हा दोन तीन महिने झाले तेव्हा फिरत असताना गोमाता एका नगराजवळ येऊन पोहोचते.
गोमाता फिरत फिरत जेव्हा नगराजवळ पोहोचली तेव्हा तिथे एका मीना नावाच्या स्त्रीने गोमाताला पाहिलं आणि गोमातेला पाहून तिच्यातच लालच जागा झाला. तिच्या मनात विचार आला की मी ह्या गायीला पकडले कारण ही गर्भवती आहे आणि काहीच दिवसात एका वासराला जन्मही देईल आणि त्यामुळे मला मोठ्या प्रमाणात दूधसुद्धा मिळेल आणि ते दूध विकून मी धनवान बनू शकते, खूप सारे पैसे मी कमवू शकते. त्याचबरोबर काही दुधाने मी माझ्या घरातल्यांचा सुद्धा पालनपोषण करू शकते. असा विचार करून ती स्त्री तिच्या घरी गेली आणि तिच्या नवऱ्याला बोलवून आणलं. जेव्हा मीना घरी गेली आणि नवऱ्याला घेऊन पुन्हा तिकडे आली तेव्हा तिने पाहिलं की गाय तिथे नव्हती, तिथून ती कुठेतरी गेली होती. गोमाता आता पुन्हा जंगलात गेली होती. असेच काही दिवस निघून गेले आणि त्यानंतर गोमातेची वासराला जन्म द्यायची वेळ आली होती. गोमातेने एका वासराला जन्म दिला. गोमातेने वासराला जन्म एका झाडाच्या खाली दिला होता, परंतु जी मीना नावाची स्त्री होती ती तिकडेच त्याच जंगलात त्या झाडाच्या शेजारीच गवत कापण्यासाठी गेली होती. आणि जेव्हा तिने गोमातेला त्या झाडाखाली पाहिलं तेव्हा ती तिच्याजवळ आली. मीनाला पाहून गोमाता तिला म्हणते, हे स्त्री, तू माझी एक मदत कर. हा जो माझा वासरू आहे त्याला मी उचलू तर शकत नाही, त्यामुळे हे स्त्री तू माझी एक मदत कर. माझ्या या वासराला उचलून माझ्या मानेवर ठेव, जेणेकरून मी माझ्या वासराला घेऊन एका सुरक्षित ठिकाणावर जाऊ शकेल. गायीचं असं बोलणं ऐकून मीना गायीची मस्करी करू लागली, तिची मजा घेऊ लागली, तिच्यावर हसू लागली. त्यानंतर मीना म्हणू लागली, मी तुझी मदत का करू? मी तुझ्या वासराला हात लावणार नाही, तो किती घाण आहे. तू ज्या वासराला जन्म दिला आहेस त्याच्या अंगावर खूप सारी घाण आहे. मी तुझ्या वासराला उचलून तुझ्या मानेवर नाही ठेवू शकत. गोमातेने मीनाजवळ खूप वेळा विनवण्या केल्या, परंतु ती मीना नावाची स्त्री गोमातेचे काही एक ऐकायला तयार नव्हती. गोमाता मीनाला पुन्हा म्हणू लागली, हे स्त्री, तू कृपया माझी मदत कर, कारण मी माझ्या वासराला इथून उचलून एखाद्या सुरक्षित ठिकाणी घेऊन गेले नाही तर एखादा जंगली प्राणी त्याला मारून टाकेल. म्हणूनच तू माझी मदत कर, कारण माझं हे वासरू अजून चालूसुद्धा शकत नाही. हा अजून खूपच नाजूक आहे. कमीत कमी आठ ते नऊ महिन्यानंतर माझा हा वासरू चालू शकेल. मित्रांनो, त्यावेळी प्राण्यांची पिल्लं ही आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकत होती, परंतु आता तशी परिस्थिती नाही. आता प्राण्यांची पिल्ले जन्म दिल्यानंतरच लगेचच चालू शकतात. गोमाता मीना नावाच्या स्त्रीला खूपच विनवण्या करत होती, परंतु ती फक्त तिची मस्करी करत होती, तिच्यावर हसत होती, मात्र तिला मदत करायला तयार नव्हती. त्यामुळे संतापून गोमातेने मीनाला श्राप दिला, तू माणूस आहेस, तुला हात आहे, तुझी माझी मदतही करू शकतेस, परंतु तुला माझी मदत करायची नाही, तुला फक्त माझी मस्करी करायची आहे. त्यामुळे मी तुला श्राप देते की माणसांची मुलं जी जन्माला जन्माला चालू शकतात ती आता जन्मल्यानंतर आठ ते नऊ महिने चालू शकणार नाहीत. पूर्वी प्राण्यांची पिल्ले ही जन्मल्यावर चालू शकत नव्हती, परंतु माणसांची मुलं ही जन्माला आल्यावर ताबडतोब चालू शकत होती.
गोमातेने श्राप दिला की तुझी म्हणजे माणसांची मुलं ही जन्मल्यावर आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतील. जी आता लगेचच चालत आहे ती यापुढे जन्मल्यावर लगेच चालू शकणार नाहीत, तर आठ ते नऊ महिन्यानंतरच त्यांना चालता येईल आणि जी प्राण्यांची पिल्लं आहे ती जन्मल्यावर लगेच चालू शकतील, असा श्राप गोमातेने दिला. त्या मीनाच्या एका चुकीमुळे पूर्व मानवजातीतील श्राप लागला आणि तो श्राप आता सर्वांना भोगावा लागत आहे. खूप सारे लोक गोमातेला एक साधारण प्राणी समजतात, परंतु गोमातेच्या पोटामध्ये पूर्ण तेहतीस कोटी देवांचा वास असतो. शास्त्रामध्ये, पुराणामध्ये गोमातेला खूप जास्त महत्त्व देण्यात आले आहे आणि जेव्हा गायीचा अपमान होतो, गाय क्रोधित होते, तेव्हा सर्व तेहतीस कोटी देव देवता क्रोधित होतात आणि त्यामुळे सर्व ब्रह्मांड हळ हळू लागते. आणि गोमातेच्या ह्या शापामुळे माणसांची मुलं आता आठ ते नऊ महिने चालू शकत नाही. याचं प्रमाण सुद्धा वेदशास्त्रांमध्ये दिलेलं आहे. सुखदेवाने जेव्हा जन्म घेतला होता तेव्हा तो त्वरितच चालत चालत जंगलात गेला होता. त्याचबरोबर महर्षी व्याससुद्धा जन्मल्यानंतर लगेच चालू लागले होते. याबद्दल एकच नाही तर असे अनेक प्रमाण वेदशास्त्रांमध्ये दिलेले आहेत. परंतु जेव्हापासून गोमातेने हा श्राप दिला आहे तेव्हापासून जी प्राण्यांची पिल्ले आहेत ती जन्मल्यापासून लगेच चालू शकतात, परंतु माणसांची मुलं आठ ते नऊ महिन्यानंतरच चालू शकतात. शास्त्रानुसार जे मुलं आठ किंवा सात महिन्यापासून चालायला सुरुवात करतात तर अशा घरावर गोमातेचा विशेष आशीर्वाद असतो. याचा अर्थ असाच आहे की त्या घरातील लोक गोमातेचे खऱ्या भक्तिभावाने पूजन करतात आणि गोमातेची सेवा करत असतात. तर मित्रांनो, हा श्राप गोमातेने त्या स्त्रीला दिला होता आणि ही एक सत्य घटना आहे. तर या कथेवरून आपल्याला हे समजते की जर कोणीही प्राणी, पशु किंवा मानव कोणीही आपल्याकडे मदतीसाठी याचना करत असेल तर तुम्हाला शक्य असेल तर त्याची मदत जरूर करा. जर आपण मदत करू नसू तर त्याच्या बदला आपल्याला बद्दुवा लागतात. पहिले जो श्राप असायचा तो आजच्या या कलियुगात बद्दुवा म्हणून समजला जातो. जर कुठल्या मनुष्याला अशी बद्दुवा लागत असेल तर हळूहळू त्याची अधोगती होऊ लागते. त्याच्या जीवनात अचानकच मोठमोठे संकट येऊ लागतात, घरामध्ये आर्थिक संकट येऊ लागते. तर तुम्ही गोमातेला खरंच मनापासून मानत असाल तर कमेंटमध्ये जय गोमाता लिहायलाही विसरू नका.